Three चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी बघते तुमचं स्वागत करते. आज मी आले कोथरूड मधल्या शिवतीर्थ नगरमध्ये असलेल्या समृद्धी या दुकानात. समृद्धी या दुकानाचं वैशिष्ट्य किंवा कुठल्याही दुकानात आपण खरेदी करतो त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तिथले असणारे पदार्थ, त्या पदार्थांची असणारी विविध रेंज आणि तिथली चव, तिथलं आदरातिथ्य आणि तुम्हाला पुरवली जाणारी सामग्री, या सगळ्यातनं त्या दुकानाविषयी आपला एक बॉन्ड तयार होतो आणि मग असं तिथे कायम यावंसं वाटतं. स्वतःचं असं वेगळं स्थान अशी दुकानं निर्माण करतात. कोथरूडमधलं समृद्धी या दुकानाने असंच वेगळं स्थान निर्माण केलंय. आज थ्री चेअर्सच्या एपिसोडमध्ये आपण या दुकानाविषयी जाणून घेऊया. निलिमा सदावर्ते आणि स्नेहा लिमये यांच्याशी गप्पाही मारूया. सो हे समृद्धी दुकान आहे. नावाप्रमाणेच खाद्यपदार्थांनी समृद्ध असं हे दुकान आहे. इथे वेगवेगळे प्रोडक्ट आहेच. याशिवाय या दुकानाच्या दोन्ही ओनर निलिमा सदावर्ते आणि स्नेहा लिमये आपल्यासोबत आहेत. यांच्याशी गप्पा मारूया, वेगवेगळे खाद्यपदार्थ बघूया. ukadiche modak आहेत, puranpoli आहे, श्रीखंड आहे, याशिवाय विविध खाद्यपदार्थ आहेत, ते बघूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार. माझं नाव अक्षय दातार. मी बळवंतपुरम साम्राज्य कोथरूडमध्येच राहतो आणि हे दुकान आम्हाला खूप जवळ असल्यामुळे मी बऱ्याच वेळा इथनं सामान नेतो आणि खूप उपयोगाचं सामान, म्हणजे नेहमी लागणाऱ्या वस्तू असं पटकन जवळ मिळणारं हे दुकान खूप चांगलं आहे आणि बऱ्याच वर्षांपासून त्यांनी हे केलेलं आहे.
ओके, तुम्हाला इथलं काय काय आवडतं?
इथले सगळेच म्हणजे त्यांच्याकडे प्रॉडक्ट्स जे जे काही येतात आणि म्हणजे चांगल्या क्वालिटीचं असतं, नेहमी फ्रेश असतं आणि आम्ही कधीही घरनं पण जर काही सांगितलं, ऑर्डर दिली आणि लास्ट मोमेंट जरी असेल तरी ते नेहमी प्रोव्हाइड करतात.
हो हो. ओके.
त्यामुळे खूप चांगली सर्व्हिस आहे आणि आम्हाला खूप उपयोग होतो आहे.
Three Cheers चॅनलमध्ये निलिमाताई तुमचं आणि स्नेहाताई तुमचं मनापासून स्वागत आहे. मी स्वतः इथे बरीच वर्ष खरेदी करते, वेगवेगळे खाद्यपदार्थ इकडनं घेऊन जाते. अगदी काहीही सांगा तुम्ही ते आम्हाला देत असता आणि इतकी छान पदार्थांची रेंज आहे. मसाले, मेथकूट, चटण्या, त्याच्यानंतर लाडू वेगवेगळ्या प्रकारचे, सगळंच खूप आहे. म्हणजे अगदी मुलंही येऊन आवडीने खरेदी करतात. सो हे समृद्धीचं दुकानाचं वैशिष्ट्य काय आणि कसं सुरू केलं तुम्ही हे दुकान?
खरं तर असंच बोलण्या बोलण्यातूनच सुरू केलं. आम्हाला दोघींनाही काहीतरी बायकांचं असं चालू करायचं होतं आणि
आणि आम्हाला स्वतःला पूर्ण म्हणजे कॉर्नरला गेल्याशिवाय असं सगळ्या गोष्टी मिळेल असं काही नव्हतं.
हा
म्हणून डोक्यात एक आयडिया आली की हे पदार्थ ठेवणं आपण सुरू करावं आणि मग आम्ही त्या ह्याने विचार करून सुरुवात केली.
हो हो. ओके.
हे
अच्छा.
हां,
साम्राज्यापासून आयदर स्कूटी काढून जायचं किंवा चालत जायचं आणि हवं ते मिळेल याची आता आम्ही आता सुरू करून हे 8वं वर्ष आहे.
खात्री होती. अच्छा, 8 वर्ष झाली.
तेव्हा हा मग तेव्हा तर अगदी खूपच काहीतरी करावं करावं असं होतं आणि मग कुठलं चालू करायचं, आपणच खाद्यपदार्थ ठेवू असं करत करत ते
ओके.
सुरू झालं.
सुरू झाला आणि मग हळूहळू घरगुती पदार्थ हे सुरू केले.
अच्छा. ओके. मग त्या घरगुती पदार्थांमध्ये कोणते कोणते प्रकार होते आहेत?
ज्याच्यात मग सुरुवात माझी बहीणच आहे, तिच्या करंज्या, खोबऱ्याच्या वड्या, नंतर विश्वासचे लाडू, मग हळूहळू दामले लाडू पण त्यांचं सुरुवातीला अगदी मोठ्या म्हणजे बरणीच्या स्वरूपात असायचं, पण नंतर आता त्यांनी पूर्ण
अच्छा. अच्छा. हो हो. अच्छा.
पॅकिंग करून वगैरे.
बर
पॅकिंग करून आणि असे द्यायला सुरुवात केली. मग त्यांचेही लाडू ठेवायला सुरुवात केली.
बर बर.
आठवल्यांचं होतं,
आठवल्यांचे चांगले सगळे प्रॉडक्ट आहेत, सगळी रेंज आठवल्यांची खूप मस्त आहे.
हो हो.
हां, उत्कृष्ट चवीची.
चितळ्यांचे मग हे झाले मिळाले.
अच्छा.
आदिती आठले म्हणून आहे, म्हणजे ही लोक घरी काही ना काहीतरी बनवत आहेत, आदिती आठले म्हणा किंवा विश्वास
हो हो.
सविता कामत चकली आहे
वगैरे.
हो हो.
हा,
आमच्याकडे, ती उत्कृष्ट आहे.
ओके.
आणि एकदा दुकान सुरू केल्यानंतर येणारे कस्टमर स्वतःच सांगतात की ना हा एक पदार्थ चांगला आहे, हे चांगले बनवतात, मग आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून ते ठेवतो.
हो हो. हो हो हो.
नंतर सपऱ्यांच्या घरगुती पुरणपोळ्या, त्या तर खूप फेमस आहेत
अरे वा.
हो
आणि त्याला भरपूर डिमांड, म्हणजे सणावाराला आणि इव्हन काही कार्यक्रम असेल लोकांकडे तर आवर्जून आमच्याकडे ऑर्डर देऊन ते घेतात.
अच्छा. अच्छा. हम्म हम्म. हो.
हां,
यावर्षी तुम्ही आंबे पण ठेवले होते ना?
हो. आणि आंबेही आम्ही इतकी वर्ष डेअरिंग केलं नव्हतं, पण इतके छान मिळाले, आम्ही दोघींनी खाल्ले, आवडले आणि
हो
आणि मग सुरुवात केली ठेवायला.
छान म्हणजे लोकांनी ज्यांनी घेतले त्यांनाही आवडले.
हो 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 हो.
देवगडचे होते त्यामुळे
ऑनलाईन इतकं सध्या चालू आहे, ऑनलाईन सगळं मिळतं. त्या ह्याच्यात स्वतःचं दुकान सुरू करणं आणि ते असं 8 वर्षापासून तुम्ही करताय, कस्टमर एक तयार झालाय, नवीन कस्टमर येत आहेत. सो हे कसं साध्य आहे आजच्या काळात हे असं दुकान चालवणं आणि महिला उद्योजिका म्हणून?
नाही खूप अवघड होतं, पण साम्राज्यामध्ये असल्यामुळे सोपं झालं.
आम्ही एका दुकानाची 2 दुकानं केली, पण ऑनलाईनचा धोका तेव्हा नव्हता, त्याच्यामुळे खूप छान वाढेल वगैरे ही खात्री होती.
अच्छा. बर.
पण सगळा धोका लक्षात आल्यानंतर आम्ही पुन्हा एका दुकानावरती आलो. पण आम्हाला साम्राज्यामधून म्हणा किंवा इथे कांचनबन समोरच्या 1-2
ओके.
हिमालय सोसायटी, अमरीश सोसायटी, तिथनं
सोसायट्या
अच्छा.
आम्हाला होम डिलेव्हरीसाठी भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे आम्ही सगळी धान्य पिठं ते आम्हाला ऑर्डर करतात, त्याप्रमाणे आम्ही त्यांना घरपोच डिलिव्हरी देतो.
बर बर. अच्छा. ओके. ओके.
आणि या लोकांशी ना इथे येऊन म्हणजे जसे आपल्या एखाद्या मैत्रिणींशी आणि संबंध असतात तसे झालेले आहेत.
हो.
त्याच्यामुळे एखादी गोष्ट नसेल ना तर ते 2-2 3-3 दिवस थांबतात. ते तुम्ही घेऊन
हेच
हा,
या मग पाठवा.
महत्वाचं आहे.
तुम्ही मागवून ठेवा, आम्ही थांबतो,
हेच महत्वाचं आहे.
हा.
हो, हो.
आल्यावर आम्ही त्यांना सांगतो आणि मग ते येऊन घेऊन जातात.
हो, हेच महत्वाचं आहे. कुठलंही दुकान चालू झाल्यानंतर विश्वास मिळवणं ग्राहकांचा तो खूप महत्वाचा आहे आजच्या घडीला आणि तो तुम्ही मिळवलात.
हो.
यातच खरी समृद्धीचं यश आहे आपण असं म्हणू शकतो.
नक्कीच.
म्हणजे आता या सोसायटीतली काही लहान मुलं आहेत जी अगदी आजोबांच्या कडेवर बसून यायची, रस्त्यात भेटून सुद्धा काही म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सांगतात की तुमच्या दुकानातल्या मुली अतिशय छान म्हणजे
हो.
वा.
बोलून व्यवस्थित प्रोडक्टची माहिती देणं
हो.
हो, हो.
किंवा सांगणं की ह्याला हे लागतं त्याला ते, ते इतकं व्यवस्थित सांगतात की पूर्ण ट्रेन आहेत त्या, म्हणजे असं नाही कुठे.
वा. टीम चांगली असणं खरंच खूप महत्वाचं आहे.
हा,
आम्ही दोघी इथे नसलो तरी आम्हाला फरक पडत नाही, कारण त्या आमचे दुकान अगदी व्यवस्थित बघतात.
हो, हो, हो. म्हणजे टीम चांगलं असणं सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे विश्वास तर तुम्ही कमावलाय, पण ती टीम त्या मुलींची ज्यांना तुम्ही रोजगार पण देताय आणि त्या रोजगाराला त्या पात्र ठरून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात.
नक्कीच. हो. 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 हो.
सो सगळ्याच पद्धतीने सगळ्यांची समृद्धी होते असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ग्राहकांना एक चांगलं प्रोडक्ट मिळत आहे, त्यांची समृद्धी होते ते मिळाल्यामुळे. तुम्ही ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय, तुमची समृद्धी झाली आणि या मुलींनाही आर्थिक रोजगार मिळतो.
हो.
तर सगळ्या बाजूनी इतकं समृद्ध असं आहे हे दुकान. खरंच
आम्हाला ना दुकान चालवण्यामध्ये आर्थिक लाभापेक्षा सुद्धा जे समाधान मिळतं ना ते खूप महत्वाचं आहे.
हे खरंच महत्वाचं आहे.
म्हणजे आम्ही केलेल्या नसतात मोदक, पुरणपोळ्या किंवा इतर ज्या गोष्टी आम्ही लोकांना घरी केटरिंगच्या ऑर्डर्स देतो, पण ते जेव्हा अगदी खूप कौतुक करतात ना तेव्हा ते आम्ही बनवल्याचं समाधान आम्हाला
हो.
समाधान
मिळतं की आपण चांगलं दिलंय आणि ते खाऊन लोक
नक्कीच, नक्कीच.
आणि चांगल्या
खुश झाली आहेत.
हो.
चवीचं घरगुती चांगल्या
हा.
हो, हो.
तेलात केलेलं याला लोक जास्त प्रेफरन्स देतात.
हो, हो. अगदीच, अगदीच.
दिवाळीचं आम्ही फराळ मागच्या 2 वर्षांमध्ये आणला होता.
हं, हं. हं, हं.
आम्हाला त्याच्या किमती जास्ती वाटल्या होत्या. म्हटलं हे जरा लोक घेणं अवघड आहे, पण आम्हाला लोकांकडून तुमच्याकडे आहे ना मग ते छानच असणार, चांगल्या तेलातलंच असणार.
अरे वाह!
आणि दिवाळी संपल्यानंतर सुद्धा लोक खास त्या चकल्या ज्या आलेल्या होत्या ना त्याच आम्हाला 1 किलो द्या, 2 किलो द्या अशी ऑर्डर येते.
ओके.
आणि ज्या बिझनेस करतात त्यांना आम्ही बिझनेस देऊ शकतो, म्हणजे ज्या ते बनवतात त्यांना बिझनेस आम्ही देऊ शकतो.
नक्की कॅटरिंग ऑर्डर्स पण घेता का?
हो, 10-15 लोकांपासून ते 50 लोकांपर्यंत. शिवाय बर्थडे पार्टी ऑर्डर सुद्धा तुम्हाला जो मेनू हवाय ते कस्टमर सांगतात की आम्हाला साधारण महाराष्ट्रीयन मेनू हवा आहे किंवा बर्थडे पार्टीसाठी पावभाजी, चायनीज असं हवं आहे, तर त्याप्रमाणे आम्ही आमचे जे आहेत घरगुती करणारे त्यांच्याकडनं ऑर्डर घेऊन करून घेतो आणि तेही उत्कृष्ट चवीचं आहे आणि त्याचाही आम्हाला रिस्पॉन्स खूप छान आहे.
हं, हं. ओके. हं. ओके. ओके. ओके.
खूपदा असंही होतं की ज्यांना काही प्रोग्राम असेल त्यांना आठवत नाही की काय ठेवावं.
हो, हो, हो.
मग अशा वेळेस मला जरी फोन आला ना तरी मी स्नेहाकडे देते, कारण ती ते व्यवस्थित सांगू शकते की ह्या ह्या वेळेला हे हे ठेवा आणि मग त्यांनाही ती मदत होते की आपण हिला फोन केला की व्यवस्थित सांगते सुद्धा आणि त्या ऑर्डर्सही मिळतात.
अगदीच. हो, हो. हो, हो. हो. हो, हो.
आणि विदाऊट कांदा लसूण हवं असेल तर तसंही लोक
हां.
अच्छा.
सांगतात. म्हणजे आता श्रावणात मंगळागौरीसाठी वगैरे लागतं तर भाजणीचे वडे, खिचडी असं, म्हणजे जे विदाऊट कांदा लसूण हे करता येईल तसे बटाटे वडे पण आम्ही त्यांना सांगितलं तर ते विदाऊट कांदा लसूण देतात.
बरं. हो, हो. हो. अच्छा. बरं.
मटार करंजी.
अच्छा.
हां,
म्हणजे मटार करंजी, बटाटे वडे, ukadiche modak, म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारचं
हो, वडे, हो हो, वडे, हो.
हो.
तुमच्याकडे मिळतं आणि शिवाय घरगुती चवीचं मिळतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हो.
आणि अग्रजची फ्रँचायझी घेण्याचा विचार कसा आला?
आम्ही दुकान सुरू केलं तेव्हा इतर सर्व गोष्टींचं होतं.
हं, हं.
ह्या मैदानात आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अग्रजची जी काही धान्य पिठं आहेत त्याला खूपच सुंदर म्हणजे दर्जा चांगला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की आता आपण हीच फ्रँचायझी घेऊ.
निवडक, पॅकिंग अट्रॅक्टिव्ह आणि मुख्य कणिक जी आहे ती इतकी सॉफ्ट, अशी फुगणारी पोळ्या, म्हणजे कधीही पोळ्या चिवट आणि अशा होत नाहीत.
ओके. अच्छा.
दुसरं ज्वारी पीठ पण तसंच, भाकरी एकदम उत्कृष्ट होते. तसंच त्यांचं ज्वारी कणी, नाचणी कणी याची तुम्ही खिचडी पण अतिशय छान प्रकारे बनवू शकता, जी आत्ता डाएट लोक जी डाएट करतात त्याच्यासाठी ती अतिशय उत्कृष्ट आहे.
ओके.
हे जे आहे त्यांचं उडीद छिलका, मूग छिलका, त्याच्यानंतर तांदूळ पिठी जी आहे, मोदकांना तुम्ही जर ही वापरली तर मोदक छान झालेच पाहिजे.
हं, हं. ओके.
अग्रजची शेंगदाण्याची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट आहे.
ओके. आणि ते दाण्याचं कूट पण देतात?
दाण्याचा कूटही आहे.
दाण्याचं कूटही अतिशय छान आहे.
अच्छा. अच्छा. ओके. सो वेगवेगळी रेंज आहे खरंच तुमच्याकडे.
हो, भरपूर आहे. पूर्ण महिन्याचं सामान अग्रजचं घेतल्यानंतर तुम्ही पौष्टिकच खाणार ही गॅरंटी आहे.
ओके. आता मुलं परदेशात वगैरे जातात, तर परदेशात मुलं जाताना काहीतरी रेडी टू ईट देण्याकडे काही महिने तरी ते रेडी टू ईट पदार्थ आपल्याकडे असावेत असं आई-वडिलांना वाटतं.
हो.
तर अशा पद्धतीचे काही पदार्थ तुमच्याकडे आहेत का?
दीक्षितांचे पोहा, उपमा, सांजा हे रेडी टू कुक, म्हणजे अगदी त्याच्यात फक्त गरम पाणी मिक्स करायचं आणि 10 मिनिटात ते तयार होणार आहे.
ओके.
आणि एका वेळी एका एका याला साधारण 2 वेळा ते खाऊ शकतात, एवढी त्याची क्वांटिटी आहे.
ओके. अच्छा. ओके.
तसंच त्यांचं आंबोळी पीठ पण आहे, अतिशय जाळीदार आंबोळी होतात.
बरं बरं.
हां, त्याच्यात जर तुम्हाला ॲडिशनल भाज्या वगैरे घालायच्या असतील तर तशाही मुलांना घालून, म्हणजे जिथे पोळ्या मिळू शकत नाहीत किंवा पोळ्या करू शकत नाहीत तर अशा वेळी ते आंबोळी पीठ अतिशय छान आहे.
ओके.
दुसरं रौष्टिक पौष्टिक म्हणून आहे, त्यांचे पण iron rich dosa, protein rich dosa हे अतिशय छान आहे.
हो. ओके. तर किती व्हरायटी तुमच्याकडे आहे, म्हणजे एकदा आलं की केवढे केवढं काय काय घेऊन जाऊ शकतो आपण.
हो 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 हो,
इथे मसालेही मला दिसत आहेत, लोणची दिसत आहेत.
मसाले आहेत सगळे. हो, लोणच्यांमध्ये खूप व्हरायटी आहे.
खरंच.
व्हरायटी आहे.
प्रवीणची आहे, प्रकाशची आहेत, योजकची आहेत.
योजकची लोणची तर फारच छान.
योजकची, हो. पाटणकरांची आहे, खाऊवाले पाटणकर त्यांची पण आहे. चटण्यांमध्ये पण एक पूजा म्हणून आहे, सोलापूरच्या खास चटण्या, त्यांची सगळ्या चटण्या छान आहेत. नसलेच्या तर खूप लोकांना माहितीच आहे, शेंगदाणा चटणी, काटदऱ्यांची.
हो.
अग्रजकडनं हा आम्हाला बिर्याणीचा कांदा पण येतो. एक तळलेला कांदा आहे आणि एक वाळवलेला कांदा आहे.
अच्छा. बरं बरं.
तेही अतिशय छान प्रॉडक्ट आहे. त्याचप्रमाणे ही सगळी अगरवालची रोस्टेड प्रॉडक्ट आहेत.
अच्छा. त्याच्यामध्ये
त्याच्यात रोस्टेड ज्वारी मसाला, बाजरी मसाला, नंतर सोयाबीन, इवन त्यांच्या सीड्स पण सगळ्या चांगल्या आहेत. भोपळ्याच्या बिया,
अरे वा.
त्याच्यानंतर विदाऊट ऑइल
त्यांचे वेफर्स आहेत
वेफर्सही चांगले आहेत सगळे.
रोस्टेड, त्याच्यात मसाला आणि साधे असे 2 प्रकार आहेत, तेही छान आहेत त्यांचे.
ओके.
सहस्त्रबुद्धे, छेडा, आठवले, चितळे, गोरे, त्याच्यानंतर गणेश यांना तर भरपूर डिमांडही आहे आणि सगळे चविष्ट पण आहेत पदार्थ. लाकडी घाणाची तेलही असतात, शेंगदाणा तेल, करडई तेल, तीळ तेल असतं, दिवा तेल, त्याच्यानंतर जवस मोहरी ही पण आम्ही मागवत असतो.
ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे तेल पण आहे.
हो, रामकृष्ण ऑइल मिलची ही सगळी तेल आहेत लाकडी घाणाची.
ओके. ओके.
आणि आता गेली म्हणजे सुरू झाल्यापासून आम्ही यांची तेलं ठेवतोय आणि अगदी छान आहेत.
अच्छा.
मुळात असे पदार्थ आहेत की जे आम्ही घरी वापरतो ना तेच आम्ही दुकानात विकायला ठेवतो.
हो हो हो. ओके. म्हणजे तुम्ही आधी घरी ट्रायल करता तेल वगैरे घेताना किंवा असं काही?
त्याच्यामुळे हो, हे हो हो, हीच तेलं घरी वापरतो आम्ही, त्याच्यामुळे इथेही आम्ही अगदी निश्चिंतपणे ठेवू शकतो.
अच्छा. वेगवेगळी तेल आहेत ना यांची?
हो,
ओके.
अगदी त्यांच्याकडे बदामाच्या तेलापासूनही आहे.
गार्गी
काय घ्यायला आली? ती काय एकच गोष्ट मागणार.
आज काय? हो, चॉकलेट आणि केक.
<laughs> हा.
हो ना, त्यापासून
मग काय, चॉकलेट नाही, पौष्टिक काहीतरी घेऊ.
चॉकलेट नाही, पौष्टिक काहीतरी घे.
मग चिक्की घे.
हा, चिक्की.
चिक्की, हा चिक्की घे, तुला कुठली पाहिजे ती घे.
ही आमची अगदी छोटं बाळ असल्यापासूनची कस्टमर आहे.
अगदी आजोबांच्या कड्यावर बसून यायची आणि आता असं की आजोबा नंतर 2 वर्ष झाला ती एकटी पायऱ्या चढून यायची आणि काय हवं ते आम्हाला सांगायची आणि घेऊन जायची.
अच्छा. बर.
आणि तिचं एक हे असं आहे की एकटीला नाही, मग तिच्या मावशीकडे न्यायला, आत्याकडे न्यायला, असं सगळं आम्हाला ती सांगायची की हिच्याकडे न्यायचंय, तिच्याकडे न्यायचंय.
मग तुला इथलं काय आवडतं? की तू इथलं नारळाची वडी घेतेस की चॉकलेट्सच घेतेस फक्त?
चॉकलेट, बिस्किट, दही वगैरे असं.
दही वडे.
तुला काय आवडतं अजून
केक.
मध्ये?
केक, पराठा, करंजी.
आणि
म्हणजे असा कस्टमर बेस तयार झालेला आहे.
हो.
आता आमच्याकडे
अथर्व फूड्सचं श्रीखंडाची त्यांची भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा.
जसं गुलकंद श्रीखंड, बटरस्कॉच, बदाम पिस्ता, केशर आणि आम्रखंड यांचे, तसेच सातारी कंदी पेढे पण आमच्याकडे येतात.
ओके. ओके. ओके.
आणि हे श्रीखंडाचे जे जेवढे प्रकार आहेत त्या स्वतः घरी करतात ते, म्हणजे घरगुती चवीचं आहे, अतिशय रवाळ छान, आपण घरी जसं चक्का बनवून करतो तसंच हे आहे.
बर बर. ओके.
आणि आम्हाला ह्याची रिस्पॉन्सही चांगला आणि खूप आहे, म्हणजे आम्ही स्वतः घरी आधी टेस्ट केलेलं आहे,
चांगला आलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे खूपच छान आहे सगळ्याची चव.
आता तुम्ही टेस्ट करून बघा.
हो. सगळे तुम्ही बघू शकता. कुठलं आहे हे? हे गुलकंद श्रीखंड आहे.
हे गुलकंद आहे.
छान गुलाबी रंग. पाकळ्या पण.
छान आहे ना?
हा रवाळ म्हणाला तसं रवाळ आहे अगदी. आणि चव पण सुंदर चव आहे. म्हणजे तो गुलकंदच खातोय असं वाटतंय आणि सुंदर आहे.
हा. हे बघ. बटरस्कॉच.
बटरस्कॉच श्रीखंड तुम्ही बघू शकता. फारच मजेशीर आहे.
ची चव आहे.
हा.
आणि खरंच तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे रवाळ आणि छान. मला हे आवडलं फारच. म्हणजे आपण आईस्क्रीम खाताना कसं तोंडात तो क्रंच येतो बटरस्कॉचचा, तसं हे आहे.
हो.
तुम्ही जर इथे आलात तर हे श्रीखंड नक्की ट्राय करा.
भज्यांची मूग कचोरी आहे, ती अतिशय छान आहे. मुख्य मुगाचं सारण आहे, त्यामुळे डाळीच्या पिठाची ज्यांना अलर्जी असते डाळीची, तर तो इथे प्रश्न येत नाही. मुगाची असल्यामुळे कोणीही बिनधास्त खाऊ शकतात. मटार करंजी पण त्यांची खूप छान आहे, एकदम टेस्टी आहे. नंतर तशीच ग्रीन बेकरीची आमच्याकडे पॅटीस, सामोसे, पट्टी सामोसे. हे पट्टी सामोसे अतिशय छान, खूप छोटे असतात पण त्याची टेस्टही अतिशय छान आहे.
या सगळ्याची नियमित ऑर्डर सुरू असते आमची. म्हणजे लोक कोणी येणार असेल तरी 10-20 जे काही मागवायचं असेल मग ते
ओके.
Okay.
फ्रेशही मिळतं आणि आमच्याकडे येऊन घेऊन जातात.
ओके.
ग्रीन बेकरीचा मात्र आम्ही आदल्या दिवशी रात्री ऑर्डर घेतो आणि तसं करतो.
Okay.
या आंबा नारळ बर्फी आहे, ही केशर नारळ बर्फी आहे आणि ओल्या नारळाच्या करंज्या. हे अनन्य फूड्स म्हणून घरगुतीच आहे, माझ्या चुलत बहिणीचंच आहे.
Okay. Okay.
आणि अतिशय म्हणजे पहिल्यापासून मी ती हाताने आधी ढवळून करायची, आता तिने मशीन घेतलंय, पण तरी सुद्धा लाटणं वगैरे एकसारखं हे ती तिचं तिचं करते, एकसारखा साईज आणि हे.
Okay. Okay.
आणि याची चव अतिशय छान आहे. म्हणजे लोक ऑर्डर देऊन आम्हाला सांगतात की आज 5 पॅक हवेत, 4 पॅक
हो.
Okay.
हवेत.
ओके.
हा, तसंच puranpoli ही सपऱ्यांची आहे, घरगुती कोकणातल्या आहेत त्या.
Okay. अच्छा.
अतिशय छान कुमासदार पोळी आणि तोंडात घातली की विरघळते, इतकी छान आहे.
हो, हो.
करंजी असते, त्यांचंच ओलं खोबरं येतं, म्हणजे इतका स्वच्छ खोबऱ्यापासून बनलेली ती करंजी असते.
हो. ओके. एकदम स्वच्छ आहे.
एका पूर्ण नारळाचं ते असतं.
ओके. आणि हे थेपला, मेथी थेपला?
मेथी थेपला हा 2 प्रकारमध्ये, एक चटपटामध्ये हा लाल तिखटाचा आहे आणि हा साधा आहे.
ओके.
तिखट ज्यांना आवडतं ते हे घेतात आणि तसंच त्यांचा कोथिंबीर ठेपला पण आहे.
बर. ओके.
हे याचं सुद्धा प्रवासाला लोक नेताना आम्हाला सांगतात की आम्हाला आज एवढे पॅकेट हवेत, तर
हो.
हां.
ते मागवून ठेवा. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांचंही ऑर्डर घेऊन बाजूला ठेवून देतो.
ओके.
6 दिवस टिकतात.
मी जवळजवळ डे 1 पासून यांची ग्राहिका आहे असं म्हणायला हरकत नाही. अगदी सुरुवातीपासून छोटं दुकान इकडे होतं तेव्हा पण येत होते आणि नंतर शिफ्ट झालं तिथे पण जायचे आणि इथे तर आता रेग्युलर येते. आणि प्रत्येक आयटम म्हणजे एक वेगळा आहे, व्हेरायटी खूप आहे, स्टाफ खूप चांगला आहे. मॅडम म्हणजे मैत्रिणीसारख्याच आहे, इतकं त्यांचं छान आम्हाला हे आहे. त्यामुळे सारखं या दुकानात यावंसं आणि काही ना काही घ्यावंसं वाटत असतं दररोज. आणि आमच्याकडे गोड पदार्थ भरपूर आवडतात, त्यामुळे माझं रोजच एक फेरी असते असं म्हणायला हरकत नाही. सासूबाई पण माझ्या जवळच राहतात, तर त्या पण यांच्या शॉपमध्ये येऊन आपल्या माहेरी दिल्ली वगैरे चंडीगड सगळीकडे पुरणपोळ्या आणि इतर गोड पदार्थ, शंकरपाळे असं सगळं नेहमी यांच्याकडून घेऊन जातात आणि सगळ्यांना खूप आवडतं ते.
निलिमाताई काय किंवा स्नेहाताई ह्या फक्त ओळखीच्या किंवा मैत्रिणी म्हणून इथे यायचं आणि इथूनच घ्यायचा असा तो मुद्दा नसून त्याच्यापेक्षाही एक अतिशय महत्वाची गोष्ट मला अशी सांगावी वाटते आणि त्या शेअर करावीशी वाटते की त्यांनी जे कायम त्यांचा जो दर्जा उत्तम राखलेला आहे त्यामुळे इतर दुकानांमध्ये नाही जावंसं वाटत. ते इथे येऊन जे काही सॅटिस्फॅक्शन मिळतं किंवा गोष्टी तर मिळतातच, पण एका पद्धतीचं आपल्याला जे हवं आहे ते त्यांना कळणं आणि त्या पद्धतीने प्रॉडक्ट आपल्याला मिळणं हा जो काही वेगळेपणा आहे तो त्यांनी त्यांच्या दुकानांमध्ये जपलेला आहे.
तर त्यांनी मला विचारलं की काय तू बघतीयस? तर मी त्यांना म्हटलं की ऍक्च्युअली मला ना पाम ऑइल असलेलं कुठलंही फरसाण वगैरे आयटम नकोय. मला काहीतरी हा म्हणजे असा आपला फरसाण आयटम जो असतो, चकली, गडबोळी असं, पण मला त्यात पाम ऑइल नकोय. तर त्यांनी मला बरोबर एक ब्रँड, आठले नावाचा यांचा एक ब्रँड बरोबर त्यांनी मला काढून दिला की ज्याच्यात पाम ऑइल नाही होत नव्हतं आणि एक वेगळ्या ऑइलमध्ये त्यांनी ते फ्राय करून त्यांचे प्रॉडक्ट बनवलं. तर इतकं पर्सनलाइज्ड टच जनरली मला दुसऱ्या कुठल्या दुकानांमध्ये बघायला नाही मिळालाय. आता खरं म्हणजे माझी मुलं सुद्धा इथे आपोआप म्हणजे त्यांना पण हे दुकान अगदी माहिती झालंय. ते दोघंही 5-5:30 वाजता आपणहून चालत येतात. त्यांना इथली गुडदाणी खूप आवडते. त्यांनी जे कायम त्यांचा जो दर्जा उत्तम राखलेला आहे त्यामुळे इतर दुकानांमध्ये नाही जावंसं वाटत. ते इथे येऊन जे काही सॅटिस्फॅक्शन मिळतं किंवा गोष्टी तर मिळतातच, पण एका पद्धतीचं आपल्याला जे हवं आहे ते त्यांना कळणं आणि त्या पद्धतीने प्रॉडक्ट आपल्याला मिळणं, हा जो काही वेगळेपणा आहे तो त्यांनी त्यांच्या दुकानांमध्ये जपलेला आहे.
ही मटार करंजी, सारण भरलंय. घरी कशी करतो आपण तशी चव आहे याची. ukadiche modak, हा मेन सारण पूर्ण आतपर्यंत भरलंय.
पूर्ण आणि गुळाचं सरळ.
छान आहे. पारी मेन मऊ आहे आणि पातळ पारी आणि मऊ पण आहे आणि गुळाची एक छान चव त्याला आहे.
पातळ भारी आणि.
सो तुम्हाला हे कसं वाटलं? तुम्हाला इथे किती वेगवेगळ्या प्रोडक्ट रेंज दिसल्या, काय आहे या दुकानात हे कळलं. तर तुम्हाला आता इथे यायचं आहे आणि वेगवेगळे प्रोडक्ट खरेदी करायचे आहेत, आवडीच्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि विश्वास तर इथे आहेच. तुम्ही बघितलं की छान विश्वासाने सगळं मिळतं इथे, छान प्रोडक्ट रेंज आहे. तुम्ही इथे नक्की या, इथे नक्की या, नक्की या, नक्की या मी म्हणते. पण यायचं कसं हे माहितीये का तुम्हाला? सोपं आहे. तुम्ही कोथरूडला आलात शिवतीर्थ नगरमध्ये की समोर तुम्हाला श्रीमंत दक्षिणमुखी मारुती मंदिर लागेल. त्या मारुती मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच हे दुकान आहे. अगदीच जर वाटलं तर वेगवेगळ्या प्रदर्शनांमध्ये PNP क्रिएशनचे स्टॉल असतात, त्याच दुकानाच्या अगदी बाजूला हे समृद्धी दुकान आहे. तो इथे या, मनसोक्त खरेदी करा आणि वेगवेगळे प्रोडक्ट्स घ्या. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत threecheers. आणि तुम्हाला जर तुमचा फूड बिझनेस प्रमोट करायचा असेल तर मला नक्की संपर्क करा. Three cheers.